नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2025 याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे नुकसान झालं होतं आणि याच्याच आधारावर राज्य शासनाच्या माध्यमातून विविध प्रकारे त्यांना अनुदान मंजूर केले होते आणि त्याच्यानंतर खरीप pik vima 2025 याच्या संदर्भात सुद्धा हे राज्य शासनाच्या माध्यमातून हेक्टरी 17,000 रुपये 500 एवढा निधी हा सर्वांना मंजूर केला होता. परंतु हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे, त्याच्यानंतर याच्यामध्ये कोणकोणते जिल्हे येतात याची सविस्तर माहिती अशी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर बाजूला दिसत असलेल्या काळ्या बटनवर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजनांची अपडेट माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, आता या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण एकूण 24 जिल्ह्याचा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये आता हा पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना मिळणार आहे ही माहिती आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, याच्यामध्ये आता ह्या जिल्ह्याची माहिती बघल्याच्या नंतर आपण येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून याच्यामध्ये कोणकोणते तालुके येतात आणि त्या तालुक्यामधील कोणकोणते महसूल मंडळ पात्र आहेत ही सुद्धा माहिती आपण येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये कोणकोणते जिल्हे पात्र आहेत आणि कोणकोणत्या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा, त्याच्यानंतर हिंगोली जिल्हा, तसेच नांदेड जिल्हा, बीड जिल्हा, जालना जिल्हा, तसेच धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, त्याच्यानंतर वर्धा जिल्हा, सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, पुणे जिल्हा असे विविध जिल्हे आहेत. या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना हेक्टरी 17,500 रुपये एवढा खरीपचा पीक विमा हा त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा, त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा, तसेच अमरावती जिल्हा, अकोला जिल्हा, तसेच नागपूर जिल्हा, भंडारा जिल्हा, त्याच्यानंतर गोंदिया जिल्हा, चंद्रपूर जिल्हा आणि गडचिरोली जिल्हा. तर मित्रांनो, या सर्व जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी 17,500 एवढा खरीपचा पीक विमा हा जमा होणार आहे. राज्यामधील प्रतिष्ठित असलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची सूचना आहे, कारण की हा जो काही खरीपचा पीक विमा आहे तर तो अगोदर देण्याचं राज्य शासनाचं ठरवलं होतं, परंतु काही तांत्रिक अडचणी असतील किंवा निवडणुका असतील तर याच्यामुळे या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाऊ शकले नाही. परंतु आता जो काही डिसेंबर महिन्याचा शेवटचा हप्ता आहे त्या हप्त्यापर्यंत या सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा खरीपचा पीक विमा जमा होणार आहे, अशा प्रकारची माहिती राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट, जे की खरीपचा पीक विमा हा कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे, तसेच हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे याची माहिती आपण जाणून घेण्याचे प्रयत्न केले आहेत. आता यानंतरच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण तालुका निहाय, मंडळ निहाय अशी संपूर्ण माहिती जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. त्याच्यासाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.